खासदार आण्णासाहेब जोल्ले यांची हालसिद्धनाथ देवस्थानला भेट. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे अधिकृत उमेदवार खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मंगळवारी श्री क्षेत्र आप्पाचीवाडी, तालुका निपाणी येथील जागृत देवस्थान हालसिद्धनाथ मंदिराला सदिच्छा भेट देऊन दर्शन व आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांनी मंदिर कामाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. याशिवाय कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा करून मार्गदर्शन केले. यावेळी किरण निकाडे, आनंदा यादव, ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, रणजित माने, हेम खोत, सिद्धू नराटे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.